नमस्कार, चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आचारसंहितेनंतर येणाऱ्या सरळ सेवा भरती अंतर्गत ज्या काही भरत्या होणार आहेत त्या कशा पद्धतीने असणार आहेत किंवा किती पदाचे कोणता ज्यांना ज्यांना GR मान्य झालेला आहे ती कोणती कोणती पदे आहेत आणि एप्रिल मार्च पर्यंत ह्या पद भरत्या ह्या भरल्या जाणार आहेत. तर मग हे अपडेट खूप महत्वाचे असे आहे. 2026 ला ह्या पूर्ण भरती ही भरली जाणार आहे. तर मग कोणकोणत्या भरत्या आहेत बघा. नगर परिषद भरती 2025 म्हणजे आचारसंहिता कधीपर्यंत संपणार, सॉरी नगर परिषद भरती 2026. तर आचारसंहिता ही फेब्रुवारी पर्यंत आचारसंहिता संपन, त्याच्यानंतर मग मार्च एप्रिल मध्ये ही भरती होणार आहे नगर परिषद भरती. तर नगर परिषदचा आपण व्हिडिओमध्ये अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे तसं सिलेबस कशा पद्धतीने ते बघा. तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावर जाऊन तुम्हाला ज्यांना कोणाला नगर परिषद भरतीचा एक फॉर्म भरायचा म्हणजे त्याचा अभ्यास करायचा आहे, सिलेबस काय आहे ते खाली डिस्क्रिप्शन मध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे. तर बघा मग जिल्हा परिषद भरती म्हणजे नगर परिषद आणि जिल्हा परिषद सेमच असतं, तर त्या म्हणजे सेमच त्याचा सिलेबस आहे. तर 2026 ला ह्या दोन्ही आसपास जवळपासच ह्या जाहिराती येणार आहे त्यांची. तर आरोग्य विभागाच्या किती, आरोग्य विभागाच्या मग आपण आरोग्य विभागाच्या 5000 जागा ह्या भरल्या जाणार आहेत आरोग्य विभागाअंतर्गत. मग ह्या कोणत्या कोणत्या ANM वाल्यांना, GNM वाल्यांना, MPW यांच्यासाठी ह्या असणार, लॅब टेक्निशियन यांच्यासाठी ह्या असणार आहे. आरोग्य विभागाअंतर्गत 5000 जागांचा फॉर्म जागा ह्या निघणार आहेत. तर बघा मग त्यानंतर काय, अंगणवाडी सुपरवायझर, अंगणवाडी ग्रामीण शहर या दोन भागामध्ये ही भरती होणार असते. तर 10 वर्षाचे जे काय म्हणजे ज्यांच्याकडे 10 वर्षाचा अंगणवाडी सुपरवायझर याचं त्यांच्याकडे प्रमाणपत्र आहे, म्हणजे ज्यांनी 10 वर्ष तिथं एक्सपिरियन्स आहे त्यांच्याकडं, त्यांच्यासाठी ही या जागा सुपरवायझरसाठी म्हणून पुढील पोस्टसाठी म्हणजे अंतर्गत भरती बी होणार आहे. आणि तसंच जे डिग्री वाले आहेत त्यांच्यासाठीही त्याच्यामध्ये जागा असणार आहे. तर मग त्याच्यानंतर कोणती आहे, महिला व बाल विकास. महिला व बाल विकास भरती ही 2026 ला असं आता संरक्षण अधिकारी म्हणून ही जागा निघाल्या. तर मग याच्या जागा ह्या कमी आहेत. तर इथून पुढे म्हणजे 2026 मध्ये याच्या अजून पदसंख्या येण्याचा GR हा गव्हर्नमेंटने काढलेला आहे. कारण जे काही अगोदर म्हणजे जी काही महिला व बाल विकास अंतर्गत 2025 ची एक्झाम झाली होती ते म्हणजे 25 मध्येही आता ज्या सध्या मध्ये चालू आहे तर ते संरक्षण अधिकारी म्हणून, आणि त्याच्या अगोदर पण 57 पदाची ही जाहिरात आलेली होती, आता नंतर 17 पदाची आलेली आहे, अजून पण ही जाहिरात येणार आहे. तर मग DMR हे याच्यामध्ये मग याच्यामध्ये कोणते पद भरली जाणार आहेत, जे काही आरोग्य विभागाअंतर्गत पद भरती केली जाते 2026 मध्ये ते ANM GNM वाल्यासाठी, लॅब टेक्निशियन यांच्यासाठी ही DMR ची DEMR ची भरती असणार आहे. तर मग त्याच्यानंतर तलाठी भरती, तलाठी भरती आपल्याला सगळ्यांना माहित आहे 1700 प्लस जागांची ही भरती होणार आहे. तर मग याची ही अपडेट 2026 मध्ये म्हणजे एप्रिल मार्च मध्ये ही एक्झाम होणार आहे. तर मग त्याच्यानंतर रेशीम संचालनालय, रेशीम संचालनालय याची कुठे भरती होणार आहे? नागपूरमध्ये, म्हणजे 2026 ला नागपूर ज्या काही नागपूर विभागातल्या जागा आहेत तिथे ही भरती घेतली जाणार आहे. अधीक्षक निरीक्षक यांच्या जागा असणार आहेत. गृहपाल तसेच गट ब व गट क यांच्याही जागा ह्या असणार आहेत. तर मग त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर यांच्या मनपा म्हणजे महानगरपालिकेच्या जागा ह्या 2026 मध्ये निघणार आहे. याच्यावर GR हा आलेला आहे. मनपा भरती ही 2026 मध्ये होणारच आहे. म्हणजे 25 मध्ये काय भरती झाली, आता 26 मध्ये काही राहिलेल्या भरत्या होणार आहेत. तर अमरावती मनपा इथेही भरती होणार आहे 2026 मध्ये. म्हणजे याचा अपडेट आपल्याला कधीपर्यंत, एप्रिल पर्यंत हे येऊन जाईल की यांचे जागेचे फॉर्म. तशी कृषी विभाग भरती 2026, तर मग कृषी सहाय्यक अधिकारी म्हणूनही ही भरती होणार आहे. जे कोणी म्हणजे याचा आकृतीबंधास मान्यताही मिळालेली आहे, त्याच्यावर पण आपला व्हिडिओ आहे की कृषी विभागांतर्गत सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून हे भरल्या जाणार आहे पोस्ट. तर त्याच्यासाठी वेगवेगळ्या विभागांतर्गत ह्या जागा भरल्या जाणार आहेत. सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून हे त्याच्यामध्ये जागा असणार. पशुसंवर्धन भरती 2026, तर मग पशुसंवर्धन भरती ही कोणती डिग्री डिप्लोमा वाल्यासाठी, म्हणजे प्री आणि मेन्स ही एक्झाम कोणाकडे गेलेली आहे? MPSC कडे गेलेली आहे. आणि याच्या किती 266 ह्या जागा कन्फर्म निघणार आहे. तर 266 जागांची ही माहिती आपल्याकडे आलेली आहे. आणि MPSC मार्फत ही एक्झाम होणार आहे. डिग्री प्री आणि मेन्स अंतर्गत ही एक्झाम होणार आहे. पशुसंवर्धन अंतर्गत ही जागा भरती होणार आहे. 266 पदाची ही भरती असणार आहे आणि MPSC मार्फत ही एक्झाम होणार आहे. तर अशा पद्धतीने 2026 ला ह्या पूर्ण अशा ह्या अपडेट येणार आहेत की कशा पद्धतीने ह्या जागा भरल्या जाणार आहेत. त्यांचे काहीच आकृतीबंधास मान्यता मिळाली आहे, काहीच्या जागा ह्या भरल्या जाणार आहेत. अशा पद्धतीने हे 2026 चे अपडेट असणार आहे. ज्यांना कोणाला यापैकी परीक्षेचा फॉर्म भरायचा आहे, काहीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्यांना अशाच नवीन नवीन अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार. ते याच्यासाठी ह्या चॅनलला, ह्या पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका.